बाळासाहेब नमस्कार.
नमस्ते सर.
तुम्ही आता जुन्नर पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये उपस्थित आहात. काय तुमची नेमकी मागणी आहे, कुठला विषय घेऊन आलात?
सर, आज जुन्नर पंचायत समितीमध्ये ग्रामपंचायत हद्दीतील घरपट्टी वसुलीसाठी काही नोटीस काढल्या होत्या आणि त्या ग्रामपंचायत प्रत्येक ग्रामपंचायतनी त्या थकबाकीदारांना नोटीस इश्यू केल्या होत्या आणि आज तेरा दहा तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आज या ठिकाणी बोलवलं होतं दहा वाजता.
काय तोंडी सांगितलं होतं?
नाही नाही नोटीस आहे प्रत्यक्षात आपल्याला.
काय नोटीस बघू, काय जरा वाचता तुम्ही?
नाही घ्या,
आणि आशय काय आहे?
काय नाही, थकबाकीदार तुम्ही थकबाकीदार आहात ग्रामपंचायतचे,
नोटीस कोणी इश्यू केलं होतं?
पंचायत समिती जुन्नर आणि ग्रामसेवकांनी
नाही नाही, त्याच्यामध्ये खाली सही कोणाची आहे?
सही आहे कोर्टाची, दिवाणी आणि फौजदारी कोर्ट ह्या ठिकाणी दहा
बरं, कक्ष कक्ष अधिकारी किंवा कोण असेल ना?
कक्ष अधिकारी तर ह्या ठिकाणी आम्हाला पत्राद्वारे कळवण्यात आलं होतं.
बरं,
आम्ही ते या ठिकाणी ग्रामस्थ हजर झालो. दहा इथं जवळजवळ बारा चौदा ग्रामस्थ उपस्थित होते.
किती ग्रामस्थ होते? अच्छा,
ग्रामस्थ हजर झाल्यानंतर आम्ही प्रथमतः ग्रामसेवकाला फोन केला, जाधव साहेब,
कोण ग्रामसेवक? जाधव.
जाधव हां हां आमच्या ग्रामपंचायतचे का काळवडी काळवाडी.
कुठल्या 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 काळवाडीचे? अच्छा,
त्यांना विचारल्यानंतर ते म्हणले का दिवाणी न्यायालय आज आपलं आहे, तुम्ही तिथं थांबा, मी येतो एक दहा मिनटं, दहा वाज लोक अदालत आहे, तुम्ही ग्रा पंचायत समितीमध्ये थांबा.
लोक अदालत.
पंचायत समितीमध्ये आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं नियोजन नव्हतं. संबंधित
तुम्हाला किती वाजता बोलवलं होतं?
दहा वाजता आलतो करेक्ट, सकाळी दहा वाजता.
सकाळी दहा वाजता.
संबंधित कर्मचाऱ्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं आम्हाला काय त्याची माहिती नाही.
काय नोटीस होतं, म्हणजे काय आउटस्टँडिंग तुमच्या कशाचे होते?
घरपट्टी वसुली संदर्भात होते, पंधरा सोळा हजार रुपये काहीतरी घरपट्टी आहे.
किती घरपट्टी होती? बापरे, मग तुम्ही त्या गावचे सरपंच राहिलात, तुमची एवढी घरपट्टी शो थकणं योग्य नाही ना?
माजी सरपंच माजी सरपंच आहे. योग्य नाही ते मला पण पटत नाही. मी संबंधित अधिकाऱ्यांना वेळोवेळी सूचना दिल्या की तुम्ही घरपट्टी लावताना तुम्ही आमच्यावर घरपट्टी लादली लादली गेली, मी कुठल्याही प्रकारचे माझ्या भावाने मी संमती दिली नाही.
मग मिळकत नसताना घरपट्टी आली?
मिळकत नसताना मिळकत आहे परंतु ती वडिलांच्या नावाने होती आमचेच.
वडील कोणाचे?
वय वडील मयत झाल्यानंतर त्याच्यासाठी आमचं ॲफिडेविट ग्रामपंचायतला सादर केलं पाहिजे. त्यानुसार आमच्या दोघा भावांच्या विभक्त घरं लावली गेली पाहिजे ग्रामपंचायत रेकॉर्डला. तसं न होता
हे करायचं कोणी? तुम्ही तसं ॲप्लिकेशन केलं पाहिजे, ॲफिडेविट दिलं पाहिजे.
आम्ही ॲप्लिकेशन बरोबर ती जबाबदारी संबंधित आमचीच आहे. आम्ही त्यांना सांगत होतो थोडे थांबा, आमच्या भावाच्या नावानं जमीन आहे.
वडील निधन होऊन किती वर्ष झाले?
वडील वारल्यानंतर ज झाले दहा वर्ष, त्याच्यानंतर मी काही घरपट्टी भरली पण दोन वर्ष भरली नाही अशी नाही, परंतु मी त्यांना वेळोवेळी सांगत होतो, तुम्ही माझ्याकडं भोगवटादार म्हणून तुम्ही नोंद करताय, भोगवटादार नोंद न करता मला जमिनीत खा मी जर घर पाडल्यानंतर मी पुन्हा घर बांधू शकत नाही त्या जागी, म्हणजे माझ्यावर तो अन्याय होणार आहे. त्यासाठी आमच्या दोघा भावांमध्ये कॉ कॉम्प्रोमाइज होऊ द्या, तुम्हाला आम्ही पेपर देतो आणि माझ्या जाग्यावर खाली जमिनीची नोंद झाल्यानंतर मी तुम्हाला घरपट्टी देतो.
जमीन कोणाची?
बा भावाची, भावाच्या नावाने माझ्या.
सातबारा वाढला भावाच्या नावाने, घर कोणाच्या नावाने?
मग माझी संमती नसताना घर
मग जमिनीच्या मालकाची संमती होती का तिथे?
नव्हती.
मग कसं मग
मग तेच मी विचारतोय ना, मी मी तेच विचारतोय, तुमचे ग्रामपंचायत कर्मचारी येणार, घर नो मोजणार आणि तुम्ही भोगवटादार म्हणून घर लावणार, ही चुकीची प्रोसेस आहे.
त्याचा उपभोग तुम्ही घेत होते ना?
उपभोग घेतोय, आजही घेतोय, मी पट्टी पण भरत होतो, परंतु कुठंतरी कायमस्वरूपी. मग एकाच घराला तुम्ही मला भोगवटादार का लावलं, बाकीच्या चार घरं आहेत आमची, त्याला का नाही लावलं?
ग्रामसेवक काय म्हणाले?
ते म्हणले नाही मला असं झालेलंच नाही. मी म्हणलं पूर्ण रेकॉर्ड दाखवा. कालच मी म्हणतो का ग्रामसभेमध्ये रेकॉर्ड दाखवा मला, कोणी सही केली,
मग मग
कोणी सही केली, माझे माझा ॲफिडेविट आहे का? नाही नाही बाळासाहेब सहकार्य करा. अहो सहकार्य करायचंच आहे. मी एका ग्रामपंचायत त्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच होतो, मला कळतं माझी जबाबदारी, मी पहिली ग्रामपंचायतची पट्टी भरली पाहिजे हे मला समजतंय. परंतु प्रशासन जर आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतचे सरपंचाचं ऐकून जर माजी सरपंचावर काही चुकीच्या पद्धतीने कारवाई करत असेल तर त्याच्यासाठी आम्हाला न्याय मागणं गरजेचं आहे. आणि वेळोवेळी ग्रामसभेला काल पण विषय घेतला, पेपर दाखवायचा, ते म्हणले आजची ग्रामसभा ह्या कारणासाठी नाही, आम्ही तुम्हाला कागदपत्र दाखवू शकत नाही.
तुम्ही आज पंचायत समितीमध्ये आलात, इथे काय अनुभवायला मिळालं?
हां,
मॅडम काय म्हणाल्या?
इथे असं अनुभवलं मिळालं की खाली कागदोपत्री घोडे नाचवले जातात, इथं कुठल्याही प्रकारचं नियोजन आज दिसलं नाही.
गट विकास अधिकाऱ्यांना का भेटले नाही तुम्ही?
गट विकास अधिकारी उपस्थितीत नव्हते, त्यांचा आमदार साहेबांना कॉल केला, आमदार साहेबांनी
मग हे व्हिडिओ होते ना भोईर, त्यांना का नाही भेटले?
बी डी ओ साहेब पण नव्हते इथं,
असे दोघे नव्हते.
दोघे नव्हते.
मग आता इथे आहेत ना हे सहाय्यक प्रशासन अधिकारी.
मॅडमला त्यांना भेटलो तर त्यांनी सांगितलं मला का मी कालच चार्ज घेतलाय, याबद्दल मला कुठलीही माहिती नाही, मी चौकशी करून तुम्हाला सांगते.
आमदार महोदयांशी बोललात, आमदार महोदय काय म्हणाले?
आमदार महोदयांना मी इथली वस्तुस्थिती सगळी सांगितली. आमदार महोदयांनी मॅडमला फोन लावला, त्यांच्याशी बोलणं झालं आणि संबंधित बी डी ओंना आमदार साहेबांनी फोन करायला लावला. मग आमदार साहेबांचं त्यांच्याबरोबर बोलणं झालं तर बी डी ओनी मला सांगितलं की आम्हाला माफ करा साहेब, माफ करण्याबद्दल नाही, परंतु प्रशासन मग नेमकी प्रशासनामध्ये चाललंय काय, हा सावळा गोंधळ कशासाठी, मानसिक त्रास.
मानसिक त्रास, घरपट्टी थकली ही वस्तुस्थिती आहे.
आज मी वस्तुस्थिती आहे, आम्ही भरतोय, भरलेली आहे, परंतु आम्हालाही कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे ना. ते कर्मचारी आज मनमानी काम चालू आहे, ते मनमानी पण कुठेतरी थांबली पाहिजे ना. घरपट्टी प भरणं तर माझं पर प्रथम कर्तव्य आहे, परंतु न्याय पण मिळाला पाहिजे.
शंभर टक्के न्याय मिळाला पाहिजे, घरपट्टी पण भरली पाहिजे. शेवटी घरपट्टी भरली तर गावचा विकास होणार.
विकास होईल. आणि आम्ही प्रत्येक ग्रामसभेला हजर आहे ना, असंही नाही का गावातच जात नाही.
मग आता घरपट्टी का भरत नव्हते त्याचं मुख्य कारण काय?
कोणालाही विचारात न घेता कर्मचाऱ्यांनी मोजून घर घेऊन माझ्या नावे घर लावलं आणि ते भोगोटादार म्हणून मी मालक असेल तर मालक सदरी माझं नाव येत असेल, मी घरपट्टी आजही भरायला तयार आहे ना. घरपट्टी का थांबवायची? माझं माझंच घर आहे ना. परंतु आमच्या दोघा भावात वाद लावून ग्रामपंचायतला काय मिळणार आहे?
पण घरपट्टी भरायला तयार आहे.
तयार आहे, घरपट्टी का नाही भरायची?
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता बाळासाहेब काकडे इथं आलेले आहेत, त्यांना नोटीस दिलेलं आहे.
हो.
ते तेरा तारखेला सकाळी दहा वाजता आपल्या ऑफिसमध्ये आले.
हो, बरोबर.
ते काय बोलले ते तुम्ही ऐकले नाही.
बरोबर आहे.
काय तुमचं नेमकं म्हणणं आहे?
हो हो. हा बरोबर आहे. आम- मी कालच म्हणजे दोन दिवस झालं हे घेतलंय, मला काही कल्पना नव्हती. आणि काल ग्रामसेवक.
तुमचं नाव काय आणि हुद्दा काय?
मी एस बी शिंगाडे, सहाय्यक प्रशासन अधिकारी, कक्ष अधिकारी आहे. आणि कालच म्हणजे ग्रामसेवक मिटिंग होती आणि त्याच्यामध्ये पण टीपीओचं नियोजन त्यांना करायचं होतं, पण अ, यांना बोलवलेलं अचानक अ, हे होतं आणि काही आम्हाला कल्पना नव्हती. तेव्हा मी आज अचानक आले आणि ते सगळे म्हणजे दहा वाजता, साडे दहा पावणे अकराला होते सगळे.
पण मॅडम, यांना जे नोटीस इश्यू केलं होतं ते पंचायत समितीला माहित नव्हतं?
हा हा हा. नाही, मला तर कल्पना नव्हती. टीपीओना माहित असेल हे नाही सांगू शकत मी.
तुमचं कार्यालय अधीक्षक
अं, त्यांना येत आज सुट्टी आहे ना.
त्यांनाही माहित नाही?
नाही, आम्हाला दोघींना माहितच नव्हतं.
अच्छा.
आणि जर माहित असतं तर नियोजन केलं असतं.
आता बीडीओ चिन्हावर
अं, साहेब अं, यशोदाला ट्रेनिंगला आहे, आठ दिवस झाले.
चार्ज कोणाकडे?
अं, भोईर साहेबांकडे आहे.
भोईर साहेब कुठे आहेत?
अं, भोईर साहेब आज अं, सुट्टी असल्यामुळं अं, त्यांच्या वडिलांची मित्र होती,
मग त्यांचं चार्ज कोणाकडे?
तर त्यांचा चार्ज नाही कोणाकडे.
एक दुसरा आपला चार्ज देत नाही.
शनिवार रविवार, शनिवार रविवार ही शासकीय सुट्टी असते.
अच्छा, सुट्टी असते. अच्छा, मग सुट्टी असताना आज तुम्ही कसे मग?
हो, त्यामुळं अं, हे. अं, काय झालं, मी थोडंसं माझं फायलिंगचा मला अभ्यास करायचा होता, नुकताच मी चार्ज घेतलाय, त्यामुळे मी आले होते ऑफिसला.
आता मला सांगा, मग सुट्टीच्या दिवशी लोक अदालत ठेवली कशी काय?
हा, तेच ना, मला काही एवढं सांगता येणार नाहीये.
माहितच.
आणि अं, साहेबांशी बोलणं झालं, भोईर साहेबांशी, आणि तेवीस तारखेला त्यांचं तक्रार निराकरण करण्यासाठी आम्ही त्यांना बोलवणार आहे, सुनावणी ठेवलेली. त्यामुळे आदेश अं, ग्रामसेवकांना आम्ही बजावू.
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे तुम्हाला काय म्हणाले?
काय नाही, ते म्हणाले अं, कोण टीपीओ आहे तिकडं, त्यांचा ना त्यांना मला माझ्याशी बोलायला सांगा, बाकी काय नाही.
कोण टिपू
तिथं कोंडावळे साहेब म्हणून.
ते कोंडावळ्यांशी तुम्ही बोलले का मग?
हो हो बोललो.
काय म्हणाले कोंडावळे?
ते ते म्हटले मी पुण्याला आहे, तर त्यांचं म्हणजे ते काय आलेले नाहीयेत म्हणजे मी पुण्याला.
ग्रामसेवक काय म्हणाले?
ग्रामसेवकांना सांगितलं आम्ही, तर ठीक आहे म्हणे आम्ही करून घेऊ तेवीसला त्यांना.
नाही नाही नाही, पण ग्रामसेवकांची जबाबदारी आहे.
हो बरोबर आहे.
आज त्यांना इथं बोलवलंय, मग त्याची सुनावणीला त्यांनी पण प्रेझेंट राहिलं पाहिजे ना.
हं, हं. हो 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 होते ना ते पण हा ग्रामसेवक होते, जाधव म्हणून आहेत.
मग ग्रामसेवक होते का? कोण होते ग्रामसेवक? त्यांचं काय ना, त्यांचं काय म्हणणं आलं?
तर त्यांचं ते म्हणजे त्यांच्या त्यांच्यामध्येच हे बोलणं झालं होतं मला. तर ते म्हटले करून वगैरे घेतो म्हणे आम्ही तक्रारीचं निराकरण निराकरण म्हणजे करतो. आणि भोईर साहेबांनी तेवीस तारखेला बोल सांगितले त्यांना की सुनावणी ठेवणार आहे आम्ही, साहेब स्वतः सुनावणी घेणार आहेत त्यांची.
मॅडम, आता ही शिवजन्मभूमी आहे.
हो बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जुन्नर तालुक्यात शिवनेरीवर झाला. असं पंचायत समितीचा थोडासा अवमेळ आहे असं वाटत नाही?
हा कारण कसं आहे
आता प्रथम दर्शनी लोकांना तर मग हेलपाटा बसला, मनस्ताप आहे.
तर कसं जरा आमच्या टीपीएम कडनं अनावधानाने झालेले, इथून पुढे ती चूक होणार नाही आणि निश्चितच प्रशासन निश्चितच काळजी घेईल.
भविष्यकाळात मॅडम तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद मॅडम, thank you. Balasaheb, ग्रामसेवक जाधव यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयामध्ये या संदर्भामध्ये विषय समजून घेण्यासाठी येत नाहीत किंवा अनेक वेळा या म्हणले तर तुम्ही ऐकत नाही.
सर तसं नाही, अनेक वेळा म्हणण्यापेक्षा मी दोन वेळा घरपट्टी भरलेली आहे. त्यावेळेस मी स्वतः ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो. मी वेळोवेळी त्यांच्याकडे मागणी केली, हे रेकॉर्ड दाखवा, ते रेकॉर्ड काय दाखवत नाहीत. आता काल ग्रामसभेत मी शेवटी विषय घेतला तर तुम्ही मला इथं रेकॉर्ड दाखवा, मला उद्या पंचायत समितीत मला उत्तर द्यायला लागेल, बरोबर. तर ते म्हणले ही ग्रामसभा ह्या कारणासाठी नाही, ही रस्त्यांसाठी आहे, मला ते दाखवता येत नाही.
बरोबर, ती ग्रामसभा फक्त रस्त्यांसाठीच होती.
नाही नाही, विशेष ग्रामसभा होती, परंतु त्या त्यांनी जरी कालच्या ग्रामसभेत नाही, पाठीमागल्या ग्रामसभेत मी प्रत्येक ग्रामसभेला हजर आहे, माझ्या प्रोसिडिंगला सह्या आहेत प्रत्येक.
भाऊसाहेब जे म्हणतायत ना की तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येत नाही, त्यांचं म्हणणं खोटं.
खोटंच आहे ना, मी जात नाही असं नाही, परंतु तुम्ही त्या त्या पद्धतीने आम्हाला ट्रीटमेंट देत नाहीत.
आता माझं म्हणणं असं आहे, ठीक आहे तुम्ही मागे गेलात नाही गेलात, सोमवारी आपण दोघांनी जायचं
जाऊ ना, काय हरकत नाही.
कन्फर्म?
सोमवारी सोमवारी नाही येत आहे ना, सो मंगळवारी जाऊ, मंगळवारी सकाळी सकाळी जाऊ आणि दुपारी इकडे परत साहेबांनी हे केलं, परत मंगळवारी इकडे बोलवलं.
मंगळवारी आपण दोघे जाऊ. मंगळवारी मंगळवारी इकडे बोलवले का? अरे मग भाऊसाहेब इकडे येतील ना, मग
मंगळवारी तेवीस तारखेला
सकाळी सकाळी जायचं ना दहा वाजता, रेकॉर्ड आणायला तर भाऊसाहेब जाणारच.
भाऊसाहेब डायरेक्ट इकडेच येतील ना.
नाही, मंगळवारी तेवीस तारखेला साहेबांनी सुनावणी ठेवली.
तेवीस तारखेला अवकाश आहे अजून.
तर मग तेवीस तारखेच्या आत आपण जाऊ ना, कन्फर्म.
कन्फर्म? तर आपण चर्चेने विषय तिकडे संपवून टाकू. जर आप तुम्हाला तुमचं मान्य झालं, त्यांना मान्य झालं तर घरपट्टी तिकडे भरून टाकू.
भरपट्टी भरण्याबद्दल नाही भाऊ साहेब, इथं जर तुम्ही थकबाकीदार नाही, मार्च अजून यायचा आहे, चार महिने बाकी आहेत, तुम्ही त्याच्या आधीच थकबाकीदार केले आम्हाला काही विषयात.
आणि कसं आहे,
नाही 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 तुम्ही नोटीस ज्या वेळेस प्रदान करता आम्हाला, लोक अदालतमध्ये विषय ठेवता, त्यावेळेस तुमची जबाबदारी ना जेवढी थकबाकीदारी तेवढीच दाखवा. आता जर माझा आकडा तुम्हाला दाखवला, आता तुमच्याकडे नोटीस देतोय आणि याच्यापेक्षा जर कमी निघाला तर त्याला जबाबदार कोण?
त्यांनी मागणी पत्रक पण द्यायचं असतं ना तुम्हाला अगोदर, तुम्ही मागणी करायची असते.
हा मग मागणीपत्र कुठे आहे? डायरेक्ट नोटीस आहे ना ते. मागणीपत्र का असेल तर ते मला मान्य आहे ना, बिल दिलं ते मला मान्य आहे, मी सरपंच होतो. तुम्ही डायरेक्ट थकबाकीतच दाखवताय या वर्षाचं पण
तुम्हाला त्यांनी बिल दिलं म्हणजे मागणी पत्र दिलं होतं ना, दिलंच नाही.
नाही दिलं ना, दिलंच नाही.
आपण सोमवारी जाऊ, हा विषय चर्चेने सोडू.
आणि शिवाय आमचं एक म्हणणं आहे, मी माझा वैयक्तिक खर्च करतो, माझे चार सर्वेरर मी लावतो, त्यांनी त्यांचा एक माणूस द्यायचा, मी प्रत्येक घराची मापं घेणार आणि ज्या नोंदी नाहीत त्या त्यांच्या निदर्शनास आणून देणार गावातल्या. कारण हा हा जो पैसा येणार आहे हा कर गावासाठीच उपयोगात आणला जाणार आहे. मग हा पॉलिटिक्स कशासाठी? त्याच्यात जर घरं निघाली तर स ग्रामसेवकावर कारवाई व्हायला पाहिजे.
ग्रामसेवक राजकारण करतात
राजकारण करतात असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
असा तुमचा आरोप आहे. चला मॅडम, तुम्ही आम्हाला व्यवस्थित माहिती दिली, तुमचे पण मी आभार मानतो. आणि बाळासाहेब काकडे, तुम्ही पण माहिती दिली, इथं आलात, तुम्हाला मनापासून धन्यवाद. आपण सोमवारी चर्चेने हा प्रश्न सोडू.
ठीक आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.